नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. समाज कल्याण विभाग, पुणे जिल्हा परिषद पुणे व पंचायत समिती जुन्नर, डिसेंट फाउंडेशन पुणे यांचे संयुक्त विद्यमाने जागतिक दिव्यांग दिनानिमित्त जुन्नर तालुक्यातील दिव्यांग बांधवांना U D I D card वाटप मंगळवार दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता. स्थळ श्री समर्थ मंगल कार्यालय, पिंपळगाव सिद्धनाथ, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे चार एक शून्य पाच शून्य दोन. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अयोध्या चॅरिटेबल ट्रस्टचे दिव्यांग मदत मदत केंद्र वानवडीतर्फे जागतिक दिव्यांग दिनानिमित्त मोफत दिव्यांगत्व तपासणी शिबिर व कृत्रिम अवयव व साधनाचे वाटप, मोफत बहिरेपणा तथा कान नाक घसा तपासणी, मोफत शारीरिक दिव्यांगत्व तथा अस्थिरोग तपासणी, मोफत अंधत्व तथा नेत्र डोळे तपासणी. शिबिराची वैशिष्ट्ये: बहिरेपणा तथा कान नाक घसा तपासणी, श्रवणशक्ती श्रवणऱ्हास चाचणी, ऑडिओमेट्री टेस्ट, भाषा व वाचा दोष निदान व उपचार आणि मार्गदर्शन, अंधत्व तथा नेत्र डोळे तपासणी, शारीरिक दिव्यांगत्व तथा अस्थिरोग तपासणी, दिव्यांगांना मोफत श्रवणयंत्र, तीन चाकी सायकल, व्हीलचेअर, कॅलिपर, क्रचेस व शूज इत्यादी. इतरांना सवलतीच्या दरात श्रवणयंत्रे उपलब्ध. मोफत चष्मे वाटप, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, सवलतीच्या दरात कान नाक घसा शस्त्रक्रिया. मंगळवार दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते एक वाजेपर्यंत. टीप: मोफत साधने व अवयवे मिळवण्यासाठी खालील कागदपत्रे आणणे अत्यावश्यक आहे. त्यापैकी त्याशिवाय लाभ मिळणार नाही. पहिलं दिव्यांगत्व प्रमाणपत्र, दुसरं U D I D प्रमाणपत्र, तिसरं आधार कार्ड, चौथं रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला. स्थळ दिव्यांग मदत केंद्र, Ayodhya general hospital, Vikasnagar, S R P gate number दोन जवळ, वानवडी, पुणे चाळीस. Phone number two six eight five six one four one, दोन सहा आठ पाच सहा एक चार एक, two six eight five five four six zero, दोन सहा आठ पाच पाच चार सहा शून्य. मोबाईल नंबर सात शून्य दोन आठ सहा शून्य सात एक सात तीन, seven zero two eight six zero seven one seven three. धन्यवाद. माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एनेबलर चॅरिटेबल ट्रस्ट जागतिक अपंग दिनानिमित्त दिव्यांग बांधवाची संकल्प रॅली.
रविवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस सकाळी नऊ वाजता. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, कोथरूड, पुणे. आयोजक अमोल शिनगारे, संस्थापक एनेबलर चॅरिटेबल ट्रस्ट, उपाध्यक्ष अभिजित शेडगे, खजिनदार किरण मोहोळ, सभासद अशोक बोत्रे, संतोष गायकवाड, सचिन पडवळ, रेखा पडवळ, अभिजित पवार, प्रकाश शेलार, रामा चलवादी, सुनील पाटील, नंदू दगडे, दीपक बंडाळे. धन्यवाद.